नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणी पाहू शकता ही साडी आहे आणि साडीतला आपल्याला जो आहे तो blouse cutting करायचा आहे. आणि blouse cutting करायला मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे, कारण की चाळीस छातीच्या मापाचा जो blouse आहे त्याचा आपण व्यवस्थित डिटेलमध्ये ब्लाऊजची कटिंग पाहायची. मैत्रिणी मी काही वेळातच म्हणजे पाचच मिनिटात तुम्हाला मी ह्या ब्लाऊजची मी कटिंग करून दाखवणार आहे, कारण की मला हा अर्जंट blouse द्यायचा आहे स्टिचिंग करून, त्याच्यामुळं आणि संध्याकाळचा टायमिंग पण आहे, तरीसुद्धा मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते. आज दिवसभर मला व्हिडिओ बनवायला टाईम नाही मिळाला, पण आत्ता मी हा व्हिडिओ बनवते एकदम पटपट. जर माझ्याकडं अर्जंट कस्टमर आलं, त्यांना लवकरात लवकर blouse हवा असेल तर मी कशा पद्धतीने कमी वेळामध्ये ब्लाऊजची कटिंग करते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे. मैत्रिणी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. हे आहे मापाचा blouse आणि हे आहे अस्तर फुल एक मीटर घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण काय करूया, अस्तर फोल्ड करून घेऊया, कारण की जे मापाचं blouse आहे त्याच्यावरून आपण काय करूया, अगोदर मापे जाणून घेऊया, मापे कशा पद्धतीने आहेत आणि त्यानंतर ब्लाऊजची कटिंग करायची. तर पाहू शकता हा जो blouse आहे तो पण मी स्टिचिंग केलेला आहे आणि हे रेग्युलरचं कस्टमर आहे, पण त्यांना अर्जंट blouse हवा असतो. कधी कधी काय होतं, रे रेग्युलर कस्टमर असतं, नेहमी आपल्याकडे blouse शिवणारा असतो, तर ते जेव्हा म्हणतील त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, blouse त्यांना लवकरात लवकर शिवून द्यावा लागतो. तर आणि हे पाहू शकता आता ब्लाऊजची उंची आपल्याला अर्धा इंच पुन्हा वाढवून घ्यायची. खूप उंच उंच आहेत त्या ताई, त्याच्यामुळे त्यांना अजून अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची. ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच, आपण किती घेऊया, चौदा इंच. तयार आपल्याला चौदा इंच ठेवायची. मग आपण त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन मिळून पूर्ण ब्लाऊजची उंची काय करणार आहोत, पंधरा इंच घेणार आहोत. पंधरा इंच एकदम परफेक्ट आपण पंधरा इंचाचा blouse cutting करायचा आहे. मग चौदा इंच आपली तयार होणार आहे. हे छातीचा भाग आहे मैत्रिणी, तुम्ही पाहू शकता हा आपण हुकपट्टीच्या बाजूने ब्लाऊजचं माप मोजत असतो. तर आपली पूर्ण घडी दहा इंचाची, जिथे फिटिंगचं माप आहे तिथे दहा इंच आलेलं आहे. मग म्हणजेच आपलं जो blouse आहे चाळीस छातीच्या मापाचा ब्लाऊजची कटिंग पाहायची. त्यानंतर सगळं पुढचा जो गळा आहे तो पण पाहूया. कंबर किती ते सांगते, अगोदर आपण पूर्ण कंबर मोजून घेऊया. ब्लाऊजची पूर्ण कंबर साडे छत्तीस इंचाची कंबर आहे, किती, साडे छत्तीस इंच. त्यानंतर कंबर झाल्यानंतर आपण bahi उंची पण पाहूया. आता शोल्डर मोजायचं काही कारण नाही, कारण की blouse deep neck आहे. शो आपली bahi उंची नऊ इंचाची आहे, आपण म्हणजे साडेआठ इंच आहे, याच्यामध्ये पुन्हा अर्धा इंच वाढवायची आहे आणि अशी नऊ इंच घ्यायची. त्यानंतर जो समोरचा गळा आहे तयार, तो आहे कंपल्सरी सहा इंचाचा रेडी गळा आहे आपला झालेला. मग आपण blouse ज्यावेळेस कटिंग करणार आहे त्यावेळेस आपल्याला गळा मोजायची सुद्धा गरज नाही, मी ज्या पद्धतीने कटिंग करते त्या पद्धतीने, पण तुमच्यासाठी तुम्हाला माप समजावं यासाठी काय केलेलं आहे, मी ब्लाऊजवरून माप घ्यायला सुरुवात केलेली आणि तो दंडगीर आहे तो सात इंचाचा आपला रेडी आहे. तर आपण काय करूया, डायरेक्ट अस्तरवर कटिंग करू.
एक इंच
अर्धा इंच आपल्या blouse ला किती लागतं, एक इंच खालच्या बाजूने शिलाईसाठी लागतं, म्हणजे अर्धा इंच शोल्डरला, अर्धा
हे खडू दिसतोय का एक इंचाचा? झूम करा मग दीदी समजलं नाही होय.
अगं ते डार्क नाही कर राहिले तू.
इंच खालची कमरपट्टीला, असं एक इंच आपण मागच्या भागासाठी घ्यायचं.
हे डार्क नाही का?
हे पाहू शकता मी अगोदर एक इंचाचा पॉईंटवर अशी या पद्धतीने खडूच्या साहाय्याने खून करून घेतलेली.
हम्म नाही आहे.
झालं की डार्क.
पट्टीच्या साहाय्याने काय करायचं, पूर्ण रेष मारून घ्यायची.
या पद्धतीने आधी एक इंचाची शिलाई मार्जिन सोडायची.
त्यानंतर जे आपलं blouse ची उंची आहे आता चौदा इंच, ती वरती घ्यायची, कारण की आपण काय केलेलं आहे, खाली
शिलाई मार्जिन तर आपल्या blouse ची उंची किती आहे? घडी चौदा इंच. मग
ऑलरेडी एक इंच शिलाईसाठी सोडून दिलेलं आहे.
चौदा इंच घ्यायची. पुन्हा इथून चौदा इंच, चौदा इंच, बरोबर.
ह्या पद्धतीने चौदा इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा, कारण की आपल्याला शोल्डर टाकायचे.
चौदा इंच घेतल्यानंतर आपल्याला आता या पद्धतीने आखून घ्यायची रेष.
हे पा ह्या पद्धतीने अगोदर काय करायचं,
दिसतंय का व्यवस्थित?
छातीचं माप कसं घ्यायचं ते पण सांगते मी.
हा,
अगोदर शोल्डर घेऊया. आता चाळीस छातीच्या मापाचं blouse आहे, पण आपण शोल्डर साडेपाच इंचाचंच घ्यायचं आहे मैत्रिणींनो.
पूर्ण ब्लाऊज झाल्याशिवाय जायचं नाही ना. साडेपाच इंच शोल्डर घ्यायचं,
मम्मी काय कर,
खालच्या बाजूने पण साडेपाच इंचाचा एक पॉईंट टाकून घ्यायचा आहे.
साडेपाच इंचाचा हा पॉइंट घ्यायचा. म्हणजे ना दीदी व्यवस्थित शूट होईल ना ग.
बंद बाजूकडून आपण माप टाकतो हे पण लक्षात ठेवायचं आहे.
तुला काय काम आहे घरात?
हे पाहू शकता ह्या पद्धतीने खडूच्या साहाय्याने काय करायचं, सरळ रेषा आखून घ्यायची.
ते पाहायचंय.
आता इथं
झाल्यावर पाय ना मग,
भूताचा पिक्चर लावली.
आपण टाकायचा आहे मोंढा. आता ह्या blouse साठी चाळीस छातीच्या मापासाठी सहा इंचाचा मोंढा घ्यायचा आहे, सहा इंचाचा मोंढा घ्यायचा आहे.
नंतर पाय. आपला मोंढा घ्यायचा आपल्याला सहा इंच. सहा इंच घेतलं का या पद्धतीने
आता आपण जे मोंढा घेतल्यानंतर मैत्रिणी तुम्ही हेच माप अडतीस
शेल्वीचा पिक्चर चालू होता.
आपल्यानंतर आपल्या blouse ची घडी किती आहे?
छातीच्या माप मापाला सुद्धा वापरू शकता, छत्तीस छातीच्या मापाला सुद्धा ह्याच पद्धतीने माप वापरू शकता तुम्ही.
दहा इंच तयार, दहा इंच तयार आहे. त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती?
शोल्डर साडेपाच इंच आणि मोंढा सहा इंच घेऊ शकतात.
साडेबारा.
त्यानंतर खाली पुन्हा आपण पूर्ण घडी आपली किती येणार आहे, फिटिंगचं माप सा दहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन.
दहा इंच तयार, दीड इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने रेष देऊन घ्यायची.
ह्या पद्धतीने आपण blouse ची घेतलेली आहे फिटिंग.
ही आपली फिटिंगची रेष देऊन घ्यायची.
साडे अकराची आपली पूर्ण घडी आलेली आहे, हे पाहू शकता ह्या पद्धतीने.
ही रेष दिल्यानंतर आता आपल्याला मोंढ्याचा आकार दीड इंचावरून घ्यायचा आहे.
आता जो मोंढ्याचा आकार आहे मागचा तो नेहमी आपण किती इंचावरून घेत असतो, दीड इंचावरून.
तो कसा दीड इंचावरून घ्यायचा?
आणि तो घेताना सुद्धा जिथं आपलं फिटिंगचं माप आहे ना किती दहा इंच, हे पाहू शकता इथं रेष मारली फिटिंगच्या मापापाशी, तिथं व्यवस्थित आपलं जे सर्कल आहे किंवा आपला जो मोंढ्याचा आकार आहे तो तिथपर्यंत येऊन आपल्याला मिळवायचा आहे.
आता आपल्या फिटिंगचे माप कुठे? इथे आहे ना फिटिंगचं माप इथे. मग हा मोंढ्याचा आकार असा असा वळवीत इथपर्यंत ही झाली आपली बॅक साईड, झाली बॅक साईड.
तर ही बॅक साईड झालेली आहे मैत्रिणी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी एकच साईड पॅटर्न यूज करत असते.
आता मैत्रिणींनो बॅक साईड झाल्यानंतर व्यवस्थित दिसतंय का बघ?
मी आज एक साईड पॅटर्नवरून आणि एक कटोरी म्हणजे ह्या कटोरीवरून आणि हा साईड पॅटर्न मी अगोदरच कटिंग करून ठेवलेला आहे, कारण की हे रेग्युलरचा कस्टमर आहे.
माझ्याकडं हे पेपर पॅटर्न आहे, हा एक आहे आणि एक कटोरी बॅक साईड आता काढलेली. आता हेच पॅटर्न आहे, डायरेक्ट काय करायचं आपल्याला
परफेक्ट माप एकदाच कटिंग करून ठेवायचं आणि तेच कस्टमरचं बर परफेक्ट बसलं तर आपण त्याच प ते माप ठेवून त्याचे किती पण blouse शिवू शकतो. म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा कटिंग करायला जमत नसेल तर ह्या पद्धतीने आपण जी कटिंग अगोदरच करून ठेवलेली आहे ना ती जपून ठेवायची, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला काय होतं ती कामं येते.
ठेवून घ्यायचं.
असे अर्जंट blouse असलं तर आपल्याला बस कटिंग करायला म्हणजे करायला वेळ नसतो ना, मग आपण अशा पद्धतीने आपली blouse ची कटिंग करू शकतो. एक इंच थोडंसं वाढवून घेतलेलं आहे मैत्रिणींनो.
आता इथं काय आपली bahi बसत नाहीये, मग जरा कपडा मी फिरवून घेतला आणि bahi उंची किती नऊ इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने काय केलं आपण, bahi ही मी ऑलरेडी माझ्याकडं bahi कटिंग आहे ती bahi कटिंग घेतलेली आहे आणि या पद्धतीने bahi कटिंग टाकून घेतली, म्हणजे खडूच्या साहाय्याने मार्क करून घेतली. त्यानंतर बाजूने एक एक इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा, कारण की bahi कटिंग आपल्याला कमी पडणार आहे, त्यामुळं एक एक इंच बाजूने वाढवून घेतलं म्हणजे आपल्याला bahi कटिंग करायचा पण प्रॉब्लेम नाही आहे. आता राहिलं काय क्रॉसपट्टी, मी चार आणि साडेतीनची क्रॉसपट्टी टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. हे पहा, चार आणि साडेतीनची क्रॉसपट्टी झालेली आहे. आता काय करूया, हे जे सगळे पार्ट आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घेऊया, खालचे सुद्धा.
अरे यार, आलं कोण खातं? आलं कोण खातं?
हे पाहू शकता, ह्या पद्धतीने काय करायचं आपल्याला सगळे पार्ट आपण कटिंग करून घ्यायचेत ह्या पद्धतीने. जी कटोरी आहे ती सुद्धा जशी आहे तशी आखून घेतली, bahi कटिंग सुद्धा जशी आहे तशी कटिंग करून घ्यायची. क्रॉसपट्टी सुद्धा आपण चार आणि साडेतीनची घेतली ना, ती पण त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची.